नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये प्रत्येक रविवारी आपण एक व्हिडिओ सादर करतो आणि त्याचाच हा एक भाग आहे. माझी तब्येत ठीक नसल्यामुळे महाराष्ट्रामध्ये हवामान देण्याची माझी बरीच व्यवस्था ही बिघडली होती मध्यंतरी, परंतु आता बऱ्यापैकी तब्येत सुधारत असल्यामुळे आपण पुन्हा एकदा त्याच जोमाने आपल्या हवामान अंदाजावर काम करणार आहोत. तसा आता पावसाळी अंदाज फार कमी झाला आहे, कारण आता थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. अधूनमधून छोटे छोटे डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येत असल्यामुळे उत्तर भारतामधील बर्फवृष्टीमुळे आणि त्या बाजूने असलेल्या वाऱ्यांचा प्रवाहामुळे भारतामध्ये थंडीचं प्रमाण वाढतंय आणि त्यात महाराष्ट्रामध्ये सुद्धा थंडीचं प्रमाण वाढत आहे. एकूणच विचार करता महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थंडी आता पुढील आठवड्याभरामध्ये वाढणार आहे आणि तिचं प्रमाण हे काही ठिकाणी दहा अंश सेल्सिअसपेक्षाही कमी होणार आहे, म्हणजे एक अंकीपर्यंत ते जाऊ शकतं असा काही अंदाज आहे. जेव्हा अशा प्रकारची थंडी वाढते तेव्हा साहजिकच पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण नसतं. म्हणजे थंडी कमी झाली की आपण असं समजायचं की आता पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं, परंतु थंडी जेव्हा वाढते आहे तेव्हा मात्र पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता कमी आहे. एकूणच आपण असं सांगायचा प्रयत्न केला होता की शेवटच्या आठवड्यामध्ये पावसाळी वातावरण डिसेंबरमध्ये राहण्याची शक्यता आहे, मात्र त्याच्या आधी अतिशय उलट अशा प्रकारची प्रक्रिया सध्या घडते आहे आणि शेवटचा आठवडा हा अति थंडीचा ठरण्याची शक्यता आहे, कारण डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सातत्याने येत आहेत आणि त्यामुळे बर्फवृष्टी मोठ्या प्रमाणात होते आहे आणि वाऱ्यांची दिशा तीच असल्यामुळे मोठ्या प्रमाणात थंडी वाढण्यास ते कारणीभूत ठरणार आहे. आता कोणत्याही प्रकारचं कमीदाब, चक्रीवादळ, डिप्रेशन दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला तयार झाले तरी ते भारताकडे सरकण्यास अनुकूल वातावरण नाही, कारण आता वाऱ्यांची दिशाही बदललेली आहे आणि त्यामुळे जरी एखादी सिस्टम तयार झाली तर ती थोडीफार उत्तरेला सरकेल, मात्र तिचा फार प्रभाव हा भारताच्या भूभागावर पडण्याची शक्यता सध्या तरी नाही. आणि मग जानेवारीमध्ये साधारण डब्ल्यू डी वाढतील आणि त्यामुळे डब्ल्यू डींच्या प्रभावाने जर एखादा डब्ल्यू डी अतिशय मध्यावर आला आणि गुजरातमधून त्याने भारतावर प्रवेश केला तर महाराष्ट्रामध्ये काही भागात गारपीट आणि पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. त्यामुळे एकूणच पुढच्या महिन्यापासून आपल्याला माहीतच आहे की जानेवारी, फेब्रुवारी, मार्च जवळपास एप्रिलपर्यंत फारसं पावसाळी वातावरण नसतं, परंतु अवकाळी पावसाची भीती गेल्या वर्षीपासून वाढली असून या काळात गारपीट मोठ्या प्रमाणात होऊ लागली आहे. त्यामुळे आपल्याला एकूणच या अंदाजावर सातत्याने पुढील चार महिने आपण लक्ष देऊच. आपण सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपला पहिला दोन हजार चोवीसच्या मान्सूनचा अंदाज प्राथमिक स्वरूपात व्यक्त करणार आहोत. त्यामुळे सध्या आपण त्यावर फार चर्चा करत नाही. आता दोन आठवडे जे काही राहिलेले आहेत डिसेंबरचे, हे पावसास अनुकूल नाहीत तर ते थंडीस अनुकूल आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात थंडी सध्या वाढेल. काही भागात म्हणजे आपण जर असं बघितलं की आज सतरा आणि अठरा तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्याच्या दक्षिणी भागामध्ये, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणी भागामध्ये, दक्षिण कोकणामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी हलका शिडकावा देखील होऊ शकतो, कारण एवढ्या घट्ट अशा स्वरूपाचं ते ढगाळ वातावरण आहे. मात्र याचा फार काळ प्रभाव राहणार नाही. थंडी लगेचच एकोणीस तारखेला दुपारनंतर वाढायला सुरुवात होणार आहे आणि मग वीस तारखेपासून वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस अशी थंडी खूप असणार आहे आणि या थंडीचा खरा प्रभाव हा विदर्भामध्ये असणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात ह्या थंडीचा प्रभाव पडणार आहे. त्यामुळे थंडीमुळे होणारे आजार आणि थंडीपासून दमा खोकला असलेल्या व्यक्तींना त्रास होऊ शकतो, जनावरांना त्रास होऊ शकतो आणि लहान मुलांनाही त्रास होऊ शकतो. त्यामुळे सर्वांची काळजी घ्या, आपली स्वतःची काळजी घ्या, जेणेकरून आपल्याला थंडीपासून कोणताही धोका होणार नाही. या थंडीचा तसा पिकांवर फार विपरीत परिणाम होणार नाही. गहू, हरभरा या पिकांसाठी थंडी अनुकूल असते, ज्वारीसाठीही थंडी अनुकूल असते. त्यामुळे या थंडीचा पिकांवर विपरीत परिणाम होईल असं वाटत नाही. त्यामुळे या थंडीमुळे जेव्हा धुके निर्माण होईल, धुई वाढेल, तेव्हा मात्र आपल्याला थोडा धूर आपल्या शेतांच्या पिकांच्या आजूबाजूने करणं आवश्यक राहील, जेणेकरून एक हीट वेव्ह त्या ठिकाणी तयार होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.